मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच ठरलं तर मग या मालिकेत आता आपल्याला एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. यामध्ये सायलीवर दुःखाचा डोंगर कोसळताना दिसणार आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत आता मधुभाऊंवर हल्ला होताना आपल्याला दिसणार आहे व या हल्ल्यामध्ये मधुभाऊ हे सायलीच्या आईवडिलांचं सत्य सांगण्या अगोदरच कोमामध्ये जाताना दिसणार आहेत. मधुभाऊ हे कोमामध्ये गेल्याने सायलीला खूपच मोठा धक्का बसणार आहे व त्यामुळेच मालिकेचे कथानक सुद्धा खूपच भरकटत गेलेले आहे. म्हणूनच प्रेक्षक थोडेसे या मालिकेवर नाराज झालेले आहेत. असलं काही दाखवण्यापेक्षा चांगलं काहीतरी दाखवा, महासंगम कशाला ठेवलेलं, तिच्यामध्ये तर काहीच उघड झालं नाही, यांसारखे अनेक कमेंट्स करत सध्या प्रेक्षक ठरलं तर मग या मालिकेवर नाराज झालेले आहेत. एकंदरीतच ठरलं तर मग या मालिकेत आता आपल्यांना मधुभाऊ हे कोमामध्ये जाताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.